Shivsena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाच्या वतीनं शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार महाराष्ट्रात भगवा सप्ताह कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. याचंच औचित्य साधून दिवा विभागात दिवा स्टेशन परिसरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे दिवा शहराच्या वतीनं स्टेशन परिसरात सदस्य नोंदणी अभियान आयोजित करण्यात आलं. या कार्यक्रमाला लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. यात लोकांनी भरपूर प्रमाणात गर्दी करून आपलं सदस्य नोंदणी फॉर्म भरून घेतले. सदर कार्यक्रमाची सुरुवात जिल्हाप्रमुख सदानंद थरवळ यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी शहर प्रमुख सचिन पाटील, शहर संघटक रोहिदास मुंडे, शहर संघटिका ज्योती पाटील, विधानसभा संघटिका योगिता नाईक, युवा शहराधिकारी अभिषेक ठाकूर, शहर समन्विका प्रियंका सावंत, स्मिता जाधव, विभाग प्रमुख हेमंत नाईक, शनिदास पाटील, नागेश पवार, मच्छिंद्र लाड, चेतन पाटील, रवी रसाळ, उपविभाग प्रमुख अजित माने, संदीप राऊत, योगेश निकम, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख आदी कार्यकर्ते उपस्थित होते.